पुण्यामध्ये फुकट राहण्याची 5 ठिकाणं, जिथे तुम्हाला एक रुपयाही न देता फुकट राहण्याची सोय उपलब्ध आहे. पुणे महानगरपालिकेने 5 अशी ठिकाणं सुरू केली आहे की जिथे महाराष्ट्रातून पुण्यात आलेल्या कोणत्याही व्यक्तीला फुकट राहण्याची सोय मिळते, जिथे तुम्ही रात्रीसाठी निवारा घेऊ शकता, तिथे रात्री मुक्काम करून ज्यासाठी निशुल्क एक रुपये तुमच्याकडून घेतला जात. दुसऱ्या दिवशी तुम्ही कुठेही तुमचं काम असेल ते काम करून परत पुन्हा येऊन तिथे कितीही दिवस राहू शकता. पुण्यामध्ये ही 5 अशी ठिकाणं आहेत, 5 अशा सुविधा आहेत की जिथे एक रुपये न देता कोणत्याही वयोगटातील कोणताही पुरुष किंवा महिला इथे मोफत राहू शकते. बरेचसे जण पुण्यात येतात, काही जण कामाच्या शोधात येतात, तर काही जण दवाखान्यासाठी येतात. तर अशा वेळेस बऱ्याचशा जणांकडे पैसे नसतात, तर अशा वेळेस लॉजला जाणं, हॉटेलला जाणं परवडत नाही. तर अशा वेळेस अशी काही ठिकाणं आहेत की ज्याची माहिती लोकांना नसते. बऱ्याच वेळा विनाकारण लॉजला किंवा हॉटेलला पैसे द्यावे लागतात. तर अशाच लोकांच्या समस्या लक्षात घेऊन पुणे महानगरपालिकेने रात्र निवारा प्रकल्प सुरू केला आहे, ज्याला हिंदीमध्ये रेन बसेरा असं म्हणतात. पुणे महानगरपालिकाने 5 ठिकाणी ही सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. मग जी लोक पुण्याला जात आहेत, ज्यांना पुण्यामध्ये एका दिवशी राहण्याचा प्रसंग येतो, बरेचसे विद्यार्थी आहेत, परीक्षेला येतात, घरी जाण्याला उशीर होतो, गाडी लेट होत असते किंवा दवाखान्यात आलेले दवाखान्याचे कोणी नातेवाईक असतील, तर अशा लोकांना लॉजला राहणं परवडत नाही किंवा काही जण मजुरी करून काहीतरी काम करतात, अशा लोकांसाठी हा प्रकल्प सुरू केला आहे. मग या प्रकल्पात राहण्यासाठी काय नियम आहेत, कशा पद्धतीनं इथं सोयी सुविधा मिळतात, कोण इथे राहण्यासाठी पात्र आहेत, काय कागदपत्र तुम्हाला इथे दाखवावी लागतात, यांचे पत्ते काय आहेत, सगळी सविस्तर माहिती तुम्हाला देणार आहे. पुणे महानगरपालिकेने पुण्यातील किंवा पुण्यातील बाहेरच्या नागरिकांसाठी 5 अशा ठिकाणं सुरू केले आहेत. 5 असे निवारा स्थानं उपलब्ध करून दिले आहेत की ज्यामध्ये तुम्ही रात्री मोफत राहू शकता. होय, जिथे लॉजचं भाडं रात्रीचं 2000 पासून 20,000 पर्यंत असू शकतं, तेच तुम्हाला 0 रुपयामध्ये तुम्ही इथे राहू शकता. खास करून जे काही निराधार लोक आहेत किंवा मजूर आहेत किंवा कुणी विद्यार्थी आहेत, तर अशा प्रकारच्या लोकांसाठी खरंच ही एक महत्त्वाची गोष्ट असणार आहे. कारण की पुण्यामध्ये भरपूर ठिकाणाहून लोक येतात, काही अभ्यासासाठी येतात, काही नोकरीसाठी येतात, तर त्यांच्यासाठी राहण्यासाठी एक प्रकारची सुविधा सुरू करण्यात आली आहे. आता कदाचित तुम्हाला मोफत सुविधा आहे असं ऐकल्यानंतर कदाचित वाटेल की एखाद्या पत्र्याच्या शेडमध्ये कुठेतरी सतरंजी किंवा मोकळ्या एरियामध्ये झोपायला लावतील, तर अशी सोय नाही. पहा, जर तुम्ही सोय जर बघितली तर तुम्ही थक्क होऊन जाल. इथे तुम्हाला झोपण्यासाठी गादी दिली जाते, छानपैकी बेड असतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे तुम्हाला गरम पाण्यासाठी, सकाळी आंघोळीसाठी गरम पाण्याचा गिझर देखील असतो. गरम पाण्याची सोय केली असते. बऱ्याच वेळा तुमचं जे सामान असतं, म्हणजे बऱ्याच वेळा आपण प्रवासाला येत असताना आपले कपडे आणतो, बॅगेमध्ये पैसे, मौल्यवान वस्तू, मोबाईल, बऱ्याचशा गोष्टी असू शकतात.
तर ह्या गोष्टी ठेवण्यासाठी कपाटं देखील दिलेले असतात, जिथे तुम्ही तुमचं सामान ठेवू शकता आणि सकाळी आंघोळ वगैरे झाल्यानंतर तुम्ही तुमचं सामान घेऊन तुमच्या दैनंदिन जीवन कामाला जाऊ शकतात. तुम्ही कुठे काय काम करता तुम्हाला विचारलं जात नाही, तुम्ही कुठून आला आहात हेही विचारलं जात नाही. फक्त 2 कागदपत्र तुमच्याकडे जर असतील तर ती त्यांच्याकडे जमा करायची आणि त्यानंतर तुम्ही याचा लाभ घेऊ शकता. पहा, मुंबई असेल, पुणे असेल, अशा महानगरपालिकांच्या माध्यमातून हे रात्र निवारा प्रकल्प सुरू करण्यात आले आहे. ज्यामध्ये पुण्याच्या बाबतीमध्ये जर बघायला गेलं तर हे रात्र निवारा प्रकल्प अत्याधुनिक सोयींनी युक्त आहेत. जसं आधी सांगितल्याप्रमाणे इथे गादी आहेत, झोपायला उशी आहे, सतरंजी दिली जाते, अंगावर घेण्यासाठी रग देखील दिला जातो, सगळी सुविधा दिली जाते. आणि सगळ्यात महत्त्वाची हे म्हणजे की यातील 3 ठिकाणं अशी आहेत की जिथे तुम्हाला जेवण देखील मोफत दिलं जातं. अगदी 7 वाजता, संध्याकाळी 7 वाजता इथे ज्या ज्या लोकांना माहिती आहे तिथे लोक गोळा होतात. या ठिकाणी काही पुरुष येतात, काही महिला देखील येतात. यामध्ये सर्व वयोगटातल्या पुरुष महिलांना एंट्री दिली जाते. इथे अगदी काही पुरुष महिला तर 2-2, 4-4, 5-5 वर्षापासून राहत आहेत. त्यांचं सकाळचं काम उरकून घेतात. कुणी बेवारस आहे, कुणी कोणाला निवारा नाहीये. तर अशा सगळ्या प्रकारचे काही तर भिक्षुक जे आहेत, म्हणजे जे दिवसभर भिक्षा मागतात, तर अशा प्रकारचे लोक देखील त्या ठिकाणी येऊन इथे राहत आहेत. आणि सगळ्याच लोकांना म्हणजे निशुल्क कुठल्याही प्रकारचा जो आहे तो याच्यामध्ये भेदभाव न करता सगळ्यांनाच ही सोयीसुविधा उपलब्ध करून दिली जाते. तुम्ही फोटो बघत असाल, इथे रात्री जेवणासाठी देखील डाळ खिचडी वगैरे अशा प्रकारचे जे अन्न आहे तुम्हाला रात्री 10 वाजेपर्यंत दिले जातात. तुम्ही 10 वाजेपर्यंत जरी आला तरी देखील तुम्हाला एंट्री दिली जाते. या जसं हॉटेलमध्ये तुम्ही बघितलं असेल बाथरूम्स असतात, त्याचबरोबर आंघोळीची सोय व्यवस्थित असते, सगळं जेवण असतं, सगळं व्यवस्थित त्या ठिकाणी दिलं जातं. आता तुम्ही कुठून लांबून आला असेल, लातूर, नांदेड किंवा लांबून कुठून तरी आला असेल, रेल्वे स्टेशनला तुम्हाला उशीर झाला, तुम्हाला झोपण्यासाठी लॉज घ्यायचे, तुटपुंजे पैसे आहेत, हॉटेल जर असेल तर तुम्हाला माहिती आहे हॉटेलचा रेट काय आहे. सकाळी त्या ठिकाणी 10 वाजता परत पुन्हा जावं लागतं. तर अशा केसमध्ये अशा सगळ्या प्रवाशांसाठी, सगळ्या निराधार लोकांसाठी, कामगारांसाठी अशा प्रकारचं जे आहे ती सुविधा सुरू करण्यात आली. आता ही सुविधा कशा पद्धतीनं होते, तर याला रात्र निवारा प्रकल्प असं म्हटलं जातं. पुणे महानगरपालिकाच्या माध्यमातून रात्र निवारा प्रकल्प हे सुरू करण्यात आले आणि या प्रकल्पाच्या माध्यमातून आता जी लोकं आहेत ज्यांना रात्री पुण्यामध्ये थांबण्याची इच्छा आहे, अशा प्रकारच्या लोकांसाठी 5 वेगवेगळ्या ठिकाणी हे करण्यात आलं आहे. आता यातलं एक ठिकाण हे पुणे स्टेशनच्या शेजारी आहे. पहा, आता पुणे रेल्वे स्टेशन जे आहे, पुणे रेल्वे स्टेशनच्या शेजारी हे सगळ्यात मोठे एक जे आहे एक सोय त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचबरोबर अजून 4 ठिकाणी देखील सोय करण्यात आली आहे. पहा, पुणे महानगरपालिकांनी शहरातील बेघर लोकांसाठी रात्रीचा निवारा मिळावा, त्यांना रात्रीचं राहण्याचं ठिकाण हक्काचं मिळावं, त्यांना वास्तव्याची जागा जर कुठे उपलब्ध नसेल तर हा प्रकल्प त्यांना आधार ठरत आहे. सर्वोच्च न्यायालयाने शहरी भागात बेघर निराश्रित लोकांसाठी रात्र निवारा प्रकल्प सुरू करण्याचे निर्देश दिले होते आणि त्या अंतर्गत मुंबई प्रांतिक महानगरपालिका अधिनियम 1949 कलम 66 मधील तरतुदीनुसार पुणे महानगरपालिकातील याच्या वतीने 4 रात्र निवारा जे प्रकल्प आहे तो सुरू करण्यात आले. या प्रकल्पाचा लाभ रस्त्यावरील फुटपाथवर झोपणारे बाहेर गावातून आलेले गरजू प्रवाशांना आता मिळणार आहे. आता कुठे कुठे सोय आहे? पहिली सोय आहे येरवड्यामध्ये. पहा, येरवड्या येथील मदर तेरेसा समाज मंदिरात एक त्या ठिकाणी ही सोय करण्यात आली आहे. पहा, इथे एक राहणारा युवक होता. त्या युवक हा मूळचा सोलापूर जिल्ह्यातील सांगोला इथला आहे. 4 दिवसापूर्वी नोकरीनिमित्त पुण्यात आला होता. राहण्यासाठी जागा नव्हती. गुगलवर सर्च केलं आणि येरवडा येथील रात्र निवारा प्रकल्पाचा पत्ता मिळाला आणि तो इथे राहूनच कामाची सोय घेत आहे. पहा, त्याचबरोबर एक असे निराधार व्यक्ती मिळाले आहेत, एक वृद्ध आहेत की जे बिगारी काम करतात, दिवसभर कुठे मिळेल ते काम करतात आणि रात्री या प्रकल्पात झोपतात आणि त्यांना आता संरक्षण देखील मिळालेलं आहे. आता हे रात्र निवारा केंद्र कुठे कुठे आहे? पहिलं केंद्र आहे पहा नवी पेठ. नवी पेठ येथे सेनादल पोलीस चौकी मागे नवी पेठ इथे रात्र निवारा केंद्र आहे. तुम्ही गुगलवर देखील त्या ठिकाणी सर्च करू शकता रात्र निवारा केंद्र किंवा पुणे रेन बसेरा असं सर्च मारा आणि तिथं तुम्हाला हे भेटून जातील. दुसरं केंद्र आता पहा, हे नवी पेठमधलं झालं. दुसरं मेलोदिना हॉल, पार्किंग प्लाझा, PMT वाहनतळ इमारत, पुणे स्टेशन. आता हे पुणे स्टेशन जवळचं सगळ्यात महत्त्वाचं आहे. पहा, मेलोदिना हॉल, पार्किंग प्लाझा, PMT वाहनतळ इमारत इथे. त्यानंतर मदर तेरेसा समाज मंदिर गाडीतळ येरवडा इथे. येरवडा इथे मदर तेरेसा समाज मंदिरातही गाडीतळा शेजारी पार्किंग शेजारी ही सुविधा आहे. त्यानंतर दूधभट्टी समाज मंदिर रेल्वे इथे देखील हे आहे. त्यानंतर इकडे बोपोडेमध्ये जे त्या ठिकाणी फाटका शेजारी देखील इथे आहे. तर हे 4-5 जे स्थळं आहे जिथे सोय त्या ठिकाणी करण्यात आली आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळी माहिती देण्यात आली आहे. आता जर तुम्ही पुण्यात जाणार असाल किंवा कोणी नातेवाईक जाणार असेल तर अशा प्रकारच्या सुविधांची त्यांना माहिती मिळावी म्हणून तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, कारण की बऱ्याचशा लोकांना याच्याविषयी माहिती नसतं आणि ही माहिती मिळणं खरंच एखाद्याचा मौल्यवान त्या ठिकाणी ठरू शकते. त्यामुळे ही माहिती तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. या निवाऱ्यांविषयी तुम्हाला आधी माहिती होतं का? नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.